बघा या ठिकाणी एक नर्सरीच्या बाजूला एक झाड आहे आणि झाडाच्या बुडक्यातच हा नाही नाही झाड आहे आणि झाडाच्या बुडक्यातच एक अति विषारी असणारा हा घोणस जाती साप आहे बघा. तर बघा नर्सरीमध्ये जे काही लोक कामं करत असतात त्यांना माझी
वॉर्निंग वगैरे देतोय. तर हा त्याचा वॉर्निंग देण्याचा प्रकार आहे बघा, बघू शकताय.
नमस्कार मित्रांनो, Sarpmitra Vijay Suryawanshi या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती आज बोलणार आहे बघा. तर या ठिकाणी एक नर्सरी आहे, नेवरी रोडला आपण आलोय बघा, छत्रपती संभाजी महाराज नगर या, या ठिकाणी. तर बघा या ठिकाणी एक नर्सरीच्या बाजूला एक झाड आहे आणि झाडाच्या बुडक्यातच हा नाही नाही झाड आहे आणि झाडाच्या बुडक्यातच एक अति विषारी असणारा हा घोणस जाती साप आहे बघा. तर बघा नर्सरीमध्ये जे काही लोक कामं करत असतात त्यांना माझी नम्रतेची विनंती आहे, थोडीशी जास्त काळजी घेत जावा, कारण आता या सापाचा म्हणजेच घोणस सापाचा मेटिंग पिरियड सध्या चालू आहे, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी. आता एक साप आपल्याला इथं समोर दिसतोय, पण आता मेटिंगचा पिरियड असल्यामुळं थोडंसं आपल्याला जास्त काळजी घ्यावी लागते, कारण एक साप असेल तर दुसरा आजूबाजूला असण्याची शक्यता असते. म्हणून सर्पमित्रांना पण विनंती आहे की थोडीशी जास्त काळजी घेत जावा, कारण बघा या सापापासून बऱ्यापैकी धोका होऊ शकतो. याच्यामध्ये हेमोटॉक्सिन या प्रकारचं विष आढळून येतं, जे की आपल्या रक्तावरती त्याच्या विषाचा परिणाम होत असतो. बघा याचं मराठी नाव घोणस, हिंदीमध्ये चित्ती, इंग्रजीमध्ये रसल वायपर आणि डाबोया रसली असं त्याचं शास्त्रीय नाव आहे. बघा त्रिकोणी भाल्यासारखं टोक असल्यासारखं त्याचं डोकं असतंय, तुम्हाला मी दाखवतो जवळून. डोळ्याची बाहुली उभी असते बघा, मोठ्या नाकपुड्या आणि मानेपासून संपूर्ण शरीरभर अशी चैन गेल्यासारखी बघा एकसारखी दिसते तुम्हाला. तपकिरी त्याला गडद तपकिरी त्याला पांढरी किनार असलेली चैन असते बघा संपूर्ण शरीरभर. अशा तीन रांगा शेपटापर्यंत गेलेल्या असतात, शेपटी अचानक बारीक होत गेलेली असत्या. अतिशय विषारी असणारा साप असल्यामुळे आपल्याला जास्त काळजी घेऊन याला पकडावं लागतं बघा. आणि बघा सगळे साप संध्याकाळी आणि पहाटेचं ॲक्टिव्ह असतात जास्त, कारण.
तर आपण त्याला पकडतोय बघा. नर्सरी आहे, तुम्हाला मी पुन्हा एकदा दाखवतो. नर्सरीमध्येच हा साप दिसून आलेला होता. तर त्याला वेळ न वाया घालवता आपण त्याला पकडतोय. आपण त्या बाजूला बाहेरच्या बाजूला एक बॅग सेट केलेली आहे, आपल्याला या सापाला त्या बाजूला घ्यायचा आहे. बघू शकताय कशा पद्धतीने तो दिसतोय आपल्याला. तर आपल्याला त्याला
तो व्हिडिओ कट करा की.
तर बघू शकताय आपण त्याला थोडंसं डिवचतोय. डिवचतोय म्हणजे त्याला त्रास देत नाही, लक्षात घ्या. आपल्याला त्याला पकडायचा आहे आणि तो यातूनच पलीकडे जावा अशी आपली अपेक्षा आहे. तर बघा त्याला आपण कशा पद्धतीने पकडतोय. खूपच काळजीपूर्वक रेस्क्यू त्याचा करणार आहे आपण. आता तो त्याच बाजूनं हा येऊ द्या येऊ द्या, पाक भिंतीच्याकडे जातोय ना.
अजून तरी इकडं तोंड नाही आलेलं.
नाही, इकडे नाही आलेला अजून.
हो इकडं. तुम्ही पायाचा पायामुळे लांब थांबा बरं का, अचानक परत अं, उडी मारताना यायची.
हो नाही, मी थोडं तर लांब आहे एवढ्या अंतर.
नाही नाही तसं नाही, उडी मारत. बघा पलीकडे आलाय का?
हॅलो.
नाही अजून आलेला.
अरे नर बोनस आहे बाबा, पायातनं गेली दोन फूट पूर्ण.
बर बर थांबा.
हो ते आलेत पकडायला, थांब जरा.
हा दिसते पुढं.
आली बाबा पुढं.
हा हाय,
हा हा इथं आली बाबा. नाही उडी नाही मारत मी, ह्यांना म्हणलं उडी मारताना यायची, परत आले अचानक तर.
नाही नाही, उडी नाही मारली.
ती पुढं सरकायचं आहे, भिंतीच्या बाजून आपल्याला त्याला तिकडे घालवायचं आहे. बघा ते पाईप लावले तिथं मी. ओके, तर आता फक्त हा त्या पिशवीत घालवायचं आहे आपल्याला फक्त त्याला.
पिशवीत का?
आता काळजीपूर्वक त्याला बघत बघतच आपल्याला त्याला रेस्क्यू करावं लागेल.
पुढलं ती मग म्हणली ना कोण तर गेले ती पिशवी.
हम्म, हम्म, हम्म. केवढी मान आहे बघा, हे बघा केवढा झाला हे बघा.
तर तो त्या दिशेला आपल्याला त्याला घालवायचं आहे.
थांबा जरा, ह्या झाडाच्या पुढे येईल बघा, लय मोठा झाला हे बघा.
ते जवळ झाले की मोठं होतंय.
अहो एवढा झाला हे बघा, माघारी फिरतो हे बघा. पायाकडे बघा बरं का, तुमच्या तुमच्या पायाकडे बघा.
नाही नाही,
हा माघारी फिरले पूर्ण, पूर्ण माघारी फिरले. इकडे फक्त शेपूट राहिले.
त्याला मागं नाही फिरवायचं आपल्याला, तिकडे घालवायचं.
अजगरीगत दिसतोय या गोनस.
अहो माझं अजून धडधड कमी व्हायला
नाही नाही घाबरू नका घाबरू नका.
नाही नाही अहो मागाशी पायात ना गेली.
मगाशी ह्यांच्याच पायातनं
<laughs>
अरे बापरे, म्हणजे तुम्हाला
गेली व.
ह्यांनीच सांगितलं.
जीवदान जीवदान मिळालंय म्हणा की सर.
ह्यांनीच सांगितलं. हा.
वाईट असतो ह्या साप थोडासा, म्हणजे की पाय पडला तर
ओके.
होतेच की पाय पडल्यावर.
जरा तुम्ही ह्या बाजूला या बरं थोडस थोडस, कारण त्याला तिकडे घालवायचं आपल्याला.
हा.
झाड पाडा इकडे, ही बा झाड ह्या बाजूला पाडा, म्हणजे मोकळं जागा होईल.
पाडा नाही काय प्रॉब्लेम, तुम्हाला दिसलं पाहिजे व्यवस्थित.
हा तुमच्या पायावर अंगावर बिंगावर येऊ नये बस.
पहिल्यांदा
हा तुमच्याकडे आली, तुमच्याकडे आली.
नाही नाही तिकडे चालली हो.
हा हा
बघा इथं आलं.
नाही झालं, टाकतो म्हणला. इकडं आली बघा, या गुंडीच्या इकडं. हा हा जरा पुढे या तुम्ही, तुमच्या बाजूने. इकडं आली बघा, मागे सरा. इथं आली बघा, ह्या ह्या मोठ्या झाडाजवळ आली.
घाबरू नका, घाबरू नका. हा हा
हम्म हे बघा, हे बघा, हे बघा कसले बघा, हे बघा कसले बघा.
पुढे सरल्या, पुढे सरल्या. तर बघा मित्रांनो की आपल्याला त्याला या पाईपमध्येच घालवायचं आहे. थोडंसं तो बॅगला घालवावं आपल्याला त्याला. आता घालवूया बराबर.
हो शिस्तीत.
इकडं दाखवा, इकडं इकडं दिसतंय भैया.
जाते जाते हळूहळू.
हां थांबा, इकडं नाही घ्यायचं त्याला.
मामाची शाळून त्याला वरडून
तोंड बघा पूर्ण त्रिकोणी आहे, पूर्ण त्रिकोणी तोंड आहे.
हम्म दोन मिनिट थांबा फक्त, त्याला बरोबर घालवतो मी. तर तो आत जावा अशी अपेक्षा आपली, पण तो रिटर्न दिसतोय बघा.
सुरू नका, पूर्ण माघारी गेला स्पीडनं.
मागं फिरलं.
पायात बघा तुमच्या दादा, तुमच्या हा आलाय
आहे दिसतोय दिसतोय दिसतोय. रिटर्न आला बघा.
हा आला आला आला.
तेवढ्या स्पीडनं आलाय.
येतो ना, स्पीड आहे ना त्याला.
हो हो हो
स्पीड होय भयंकर आहे. आम्हाला तर उडी पण मारून द्यायचा नाही.
तुम्ही मागं करा.
नाही ना, घाबरू नका, एवढं काय मागं लागत नाही तो.
इथंच आहे बघा मध्ये. मागं आलं, मागं आलं, तिकडं आलं तोंड घेतले बघा तुमच्या तुमच्या पायात आलं.
पायात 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 तुमच्या बरोबर पायात आहे.
हो हो दिसतोय दिसतोय.
माघारी फिरले बघा.
हा बाकी जरा वाजवू नका.
कुठे गेलो होते?
हा माघारी गेले बघा तिकडं त्या झाडातच.
तिथंच आहे.
हा हा हा
ए थांब पाच मिनिटं, लय डिवचू नका, चिडली बिडली तर इकडं तिकडं.
नाही नाही नाही,
नाही ते ही एवढं लय ही नाही बाकीच्या गत.
इकडं आली बघा.
दिसतंय दिसतंय मला दिसतंय दिसतंय बाईक.
इकडं आली, इकडं आले,
थांबा, तिकडे चाललंय, थांबा,
तुम्ही या इकडं, तुम्ही.
घाबरू नका.
नाही नाही काय नाही होत, काय नाही होत.
फोटो कुठं आपलं तिकडं आहे ना.
आज जावा, आज जावा. गोनच साप पकडतात ते, आज जावा. बारकी पोर आत घ्या.
तिकडं आले बघा, तिकडं सर.
तुमच्याकडे फिरल्या, मागं फिरले तुमच्याकडे.
ते झाड काढूया का?
नाही नाही ते कसे काढणार आहे तुम्ही?
ही ही त्यांच्या पायात इकडे ती कसं काढायचं?
हाय ना तिथंच?
हाय हाय दिसतंय मला,
हाय हाय ते काय त्यांची टॉर्च चांगली आहे. काकू ऑफिसमधली मोठी टॉर्च आणताय का पिवळी?
हा.
जावा, म्हणजे इकडून दाखवले म्हणजे त्यांना व्यवस्थित दिसेल. ऑफिसमध्ये बाहेरचे टेबल आहे बघा,
मला दिसत नाही बरं का, तुम्हाला दिसतंय ना?
दिसतंय दिसतंय दिसतंय. त्यालाच बघतोय मी. कुठे गेला हो?
दिसतोय ना?
दिसतोय,
तोंड दिसलं पाहिजे,
तोंड दिसतंय.
हा तेच की.
या महत्वाचं तेच आहे ना.
महत्वाचं तोंड आहे.
तिकडे तिकडे आलीस तुमच्याकडे.
मग आता हे चिडावल्या उलट भीती वाटते. हा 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 इकडे या, माझ्याकडे या.
आलं आलं, इकडं आलं, इकडं आले
ए, थोडीशी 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 थोडीशी
थांबा थांबा दोन मिनिटं. काय
आले आले ते तोंड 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 आले, तोंड आले.
एकदम तोंडाला आहे, एकदम तोंडाला आहे पायपीच्या.
आत गेलं पाहिजे, खाली खाली दाबलं पाहिजे फक्त.
थोडस खाली हे करा.
थांबा दोन मिनिट दोन मिनिटं. त्याला त्यानं खाली तोंड करून का नाही आत गेलं ना मग काय अडचण नाही आपल्याला.
ओके, पण ते आले तिथं.
हा हा जाते जाते जाते, काहीच करू नका, जाते काहीच करू नका. जाते बघा, तोंडच आत घालायला लागले पायपीमध्ये.
नाही दिवस लागला फिरायला.
नाही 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 अहो, नाही काही नका करू.
फिरली.
बघितलं का? हा भिंतीच्या एकदम कडून अशी गेली पाहिजे बघा इकडून. पुढं आली, बरीच पुढं आली. तोंड बघा तुमच्याकडं, तुमच्याकडं बरीच पुढं आली, तुमच्याकडे बरीच पुढं आली, तुमच्याकडे आली बघा, बरीच पुढं आली.
काकू लवकर आणा बॅटरी.
हम्म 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 हम्म. येऊ दे येऊ दे.
या इकडं.
आता व्यवस्थित दिसेल बघा.
मग आता
हे बघा आवाज बघा, शिट्टी बघा,
आत्ता आवाज आत्ता आवाज आले बघा.
आत्ता आवाज आला बघ.
सुट्टी बघा तिची. हा बघा,
होय.
असा आवाज करते ज्या वेळेला त्याला धोका वाटतो त्या वेळेला.
आता जर ती चावली का नाही ह्या टायमिंगला तर कुठं न्यायचं पण नाही
हा बघा,
तर तो आता पाईप मध्ये जाणार आहे बघा, लक्ष द्या.
दोन तीन तासात.
ओ थांबा दोन मिनिटं.
अरे थांब ना,
आमच्या बहिणीच्या,
फिरली आहे, तिथेच आहे, तिथेच आहे,
आमच्या शेजारच्या त्या पो- पोराला चावली की नाही बारक्या.
इथे इथे आहे साहेब.
हम्म.
हो का इथे इथे हो का हे
पुढं बसली बघा कशी. इकडं बघा, बसले बघा कशी.
हा बसली बघ कशी.
हो हात लय पुढे घेऊ नका तुमचा.
नाही ते झाड आहे आडवं त्यामुळे.
नाही नाही पण हात पुढे घेऊ नका, त्या- त्यांना म्हणतोय मी पकडणाऱ्यांना.
हां
हम्म हम्म हम्म.
ते काठीनं तुमच्या जागी करा.
तुमच्या काठीनं घ्या झाड वर.
अहो नाही हो,
पूर्ण मागं सरली, पूर्ण मागं सरली बरं का.
या अटॅकच्या पोझिशनला आले
त्या अटॅकच्या पोझिशनला आले
हा अटॅकच्याच पोझिशनवर आहे ते पूर्ण.
आपल्याला त्याला तिकडे घालवायचे.
जा की बाबा, नाही तुला काय करत आम्ही सोडतो मैदानात आपलं तिकडे घेऊन.
हॅलो हॅलो बोला की.
आले आले पोझिशनला आले आत्ता.
अहो नाही ते आत्ताशी पोझिशनला आले बघा, जाते का हळूहळू. गोणस आहे हो, लय मोठे आहे साहेब गोणस. हा हा बाजूला गेली, बाजूला गेली. हो हो
घाबरू नका घाबरू नका.
हम्म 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 हम्म. अहो, गेली माघारी, माघारी गेली, माघारी गेली.
तर तशी त्यानं काय आयडिया केली हो.
मोकळ्यात घेताय का त्याला?
हा गेलो मग.
हम्म अहो ती कडकडन तशीच बाहेर निघेल. जाळीत गेली की गेली, जाळीत गेली की गेली.
तिकडं परत लय अडचण आहे. तिकडं पलीकडे जायला हो जायत ना.
ती कापड घेऊया का?
नाही नाही थांबा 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 थांबा.
हो नका धरू बरं का दादा, नका धरू, बोनस अवघड काम आहे सगळा विषय.
नाही ना तिथे
एक काम करा,
घ्या घ्या व्हिडिओ कॉल.
ती बॅग घ्या, बॅग तुम्हाला सांगतो, ती मगाची बॅग माझी ठेवलेली त्या अलीकडे ठेवा.
हा थांबा एक मिनिट.
घाबरू नका, अजिबात घाबरू नका. मला बॅग टॉर्च फक्त दाखवा व्यवस्थित,
टॉर्च
घाबरू नका. बॅग सेट करा फक्त व्यवस्थित.
उघडून ठेवा.
बॅग आहे अशी ठेवा दादा,
पुढं पाईप लावा त्याला.
लावलेलीच आहे.
ओके, जरा पाईप आत टाकला, पाईप आत टाकला जरा व्यवस्थित प्रॉपर. ओके, हा ओके ओके, हा चला, घाबरू नका.
अगे धरले त्यांनी, आता नाही काय.
पहिली गोष्ट आपण त्याला एकदम लाईटली आणि कॅज्युअली पकडतोय, त्याला कुठल्याही प्रकारचा आपण त्रास देणार नाही, लक्षात घ्या.
पाईप तोंड घाला पाईप.
पाईप पटकन त्याला तोंड घालायचा आहे फक्त आपल्याला थोडंसं त्यानं तोंड आत घालावं ही आपली अपेक्षा. तो ओके, म्हणजे मगाशी जर तो असा गेला असता ना मगाशी, तर मगाशी काय प्रॉब्लेम आपल्याला नव्हता. पण तो मगाशी नाही नाही आता फिरू द्या,
थोडं माघारी फिरूया.
आता नाही काय.
आता मी स्टिक घातली ना आडवी, तर तो बाहेर येणार नाही, काय काळजी करू नका. की जर मगाशी तो व्यवस्थितपणाने गेला असता ना आतमध्ये, तर आपल्याला एवढं व्याप करायला लागलं नसतं. आता हा साप जास्त विषारी असल्यामुळे आपल्याला काय एकदम काळजीपूर्वक पकडावं लागतं.
कसलं धाडस हो भाऊ तुमचं.
त्यावर प्राणी वाचवायचा आहे म्हणजे थोडंसं धाडस करावं लागतंय, काय करायचं सांगा. तर बघा मित्रांनो, आपण त्याला अगदी सुरक्षितपणे पकडलेला आहे. तर सगळी मी माहिती तुम्हाला ऑलरेडी दिलेली आहे. सर्वांनी काळजी घ्या, दक्षता घ्या. जर कुठं पाणी वगैरे घालत असेल तर जास्त काळजीनं बघा, कारण कसं आहे की या सापाला कसं आहे की आपण पाय वगैरे दिला तर चावतो, असा स्वतःहून चावत नाही. आणि चावायच्या अगोदर वॉर्निंग देतो. मग तुम्ही ऐकला असेल आवाज त्याचा. तर बघा मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या सर्पमित्र विजय सूर्यवंशी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला बघा विक्रांत शितोळे, बरोबर का, यांनी कॉल केला बघा, त्यांचं मनापासून धन्यवाद.
हा.
त्यांनी या तर बघा मित्रांनो, आपण रात्री रसल वायपर म्हणजेच हा गोण जातीचा साप रोपवाटिकेमध्ये पकडला होता बघा. तर बघू शकताय तो कशा प्रकारे वॉर्निंग वगैरे देतोय. तर हा त्याचा वॉर्निंग देण्याचा प्रकार आहे बघा, बघू शकताय.
कसल्या चपळतेनं हा साप जंगलामध्ये निघून गेलेला आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हा साप वॉर्निंग देत असतो. रात्रीसुद्धा थोडाफार वॉर्निंग दिला होता. तर बघा, गेलेला आहे सुरक्षित. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन सापासोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी दक्षता घ्या. आपल्यासोबत आपले सहकारी मित्र शुभम कदम हे सुद्धा उपस्थित आहेत. त्यांचं मनापासून धन्यवाद.